आहे असं समजतंय, आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी ज्योत्स्ना गणेश गवारे, भाजप पुणे शहर कार्यकारिणीमध्ये काम करते. आज आम्ही 15 वर्ष झाले भाजपचं काम करतोय आणि इतकी सगळी अभियान प्रभागाला नाव दिले कल्याणी नगर वडगाव शेरी, पण आमच्या कल्याणी नगरमधनं एकही उमेदवार दिलेला नाहीये. आणि आमच्या सगळ्या लोकांच्या कल्याणी नगरमधनं प्रतिक्रिया आहेत की आमच्या इथून एक उमेदवार द्या, कारण आमच्या इथे एकदा नगरसेवक वडगाव शेरीतला होऊन गेला तर आमच्या इथे कल्याणी नगरमध्ये एकही उमेदवार परत येत नाही काय चाललंय बघायला. आणि त्याच्यासाठी आम्ही आज सगळी ह्याची अभियानं पूर्ण केली आहेत आणि ही अभियानं आज तक जे इनकमिंग आलेले आहेत त्यांनी काही न करता त्यांना तुम्ही उमेदवारी देताय, कशाच्या जोरावर देताय? तर फक्त पैशाच्या जोरावर. मग आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी काय करायचं? आणि हे जे वरती आहेत पक्षश्रेष्ठी, काय सर्वे म्हणतात ना, मग सर्वेमध्ये बाकीच्यांची नावं आली कुठून? ज्यांनी कामं केली त्यांची नावं सर्वेमध्ये का नाही आहेत? आणि जे आता आलेले आहेत त्यांची नावं सर्वेमध्ये कुठून आली? एवढ्या वर्ष काम केलेल्यांची नावं सर्वेमध्ये का नाही आली? ह्याचं पण उत्तर आम्हाला हवंय. आणि हा देवेंद्र जे मुख्यमंत्री आहेत ना, त्यांना सर्वे म्हणतायत ना तुम्ही, हा त्यांना माझ्या मिस्टरांनी आज रक्तानी लेटर लिहिलंय की मुख्यमंत्री होण्यासाठी, तर त्याचाही विचार त्यांनी केलेला नाहीये. आणि आज आम्हाला कुणी डावलले हेही आम्हाला माहिती आहे. आम्ही काही पक्षाला नावं ठेवत नाही किंवा वरिष्ठांना वरच्या नेत्यांनाही नावं ठेवत नाहीये. पक्ष चांगलाच आहे, हिंदुत्ववादी आहे, आम्हीही आहे, पण फक्त निष्ठावंतांचा विचार हा करायला पाहिजे होता. निष्ठावंत आज एक निष्ठेने काम करतोय तर त्याचा विचार हा केलाच पाहिजे होता.
तुम्हाला डावून दुसऱ्याला उमेदवारी दिली आहे, तर तुम्ही प्रामाणिकपणे त्यांचं काम करणार का?
हा, आम्हाला डावलून दुसऱ्यांना दिली आहे. प्रामाणिकपणे आम्ही काम करणार ना, आम्ही कामाला विरोध केलेलाच नाही. आम्ही प्रामाणिकपणे भाजपचंच काम करू, हे आम्ही हिंदुत्ववादी आहे, हिंदुत्वाचंच काम करू. फक्त निष्ठावंतांना डावलण्याचं हेच कारण का? आणि तुम्ही पैसे देऊन उमेदवारी देताय हे चुकीचं आहे.
शहरातील पदाधिकाऱ्यांकडे तुम्ही तक्रार केली आहे का?
याच्याविषयी मी तक्रार नाही केली आहे, सगळ्या कार्यकर्त्यांची तक्रार आहे, पण मी आता फर्स्ट टाइम बोलतीये, कारण ह्या पण आमच्या हळहळ आहे. आम्ही पण काम करतोय आणि आज जी लोक काहीच काम करत नाही ती लोक आज पक्षात येत आहेत, तर का? आज ज्यांनी काही केलं ना ती लोक का पक्षात येऊन डायरेक्ट तुम्ही तिकीट देताय की ज्यांना काहीच माहिती नाहीये? पक्ष कुणाचा आहे? पक्ष हा काय फक्त एकाचा आहे का? पक्ष हा काय आम्ही काय फक्त सतरंजा उचलायचा? पक्ष हा काय कार्यकर्त्याचा नाहीये का? मग कशाला म्हणायचं कार्यकर्त्याला आम्ही न्याय देतोय? कुठे कार्यकर्त्याचा पक्ष? हा कार्यकर्त्याचा नाहीये, हा फक्त आहे ना पैशाचा पक्ष आहे.
तुम्ही तक्रार का नाही दाखल केली?
नाही आहे बघा, भाजप पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, आपल्याला त्याच्याविषयी काही म्हणायचं नाहीये. राष्ट्रप्रथम आहे आणि मग आपण आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे मी पक्षाविषयी काही बोलणार नाही, पण जे ग्राउंड लेवलचे जे आहेत त्यांचं मला म्हणायचंय. बाकी पक्ष काही पक्षाविषयी नाही.
पक्षावर तुमची खतखत नाहीये, पण आयात उमेदवारावर तुमची खतखत आहे.
हा, पक्षाविषयी माझं काहीही म्हणणं नाहीये. माझं जे म्हणणं आहे ते जे उमेदवार बाहेरनं आलेले आहेत त्यांचं माझ्याशी म्हणणं आहे की बाहेर आयात केलेले जे आहेत, इनकमिंग आलेले आहेत, त्यांच्याविषयी माझं म्हणणं आहे. बाकी मला काही म्हणायचं नाही. आज आपण जे काम करतोय त्याचं तुम्ही काहीतरी मनावर घ्यायचं होतं निष्ठावंत कार्यकर्त्यांचं. माझंच नाहीये, ही पूर्ण पुण्याची पूर्ण महाराष्ट्राची खतखत आहे की तुम्ही निष्ठावंतांचं मनावर घेऊन काहीतरी निष्ठावंतांना केलं पाहिजे.
तुम्ही म्हणताय प्रभागामध्ये चांगलं काम केलं, मग दुसऱ्या पक्षाकडे तुम्ही उमेदवारी का मागितली नाही?
नाही, आम्हाला दुसऱ्या पक्षाची गरजच नाही लागली. आम्ही कट्टर भाजप आहे.
आणि आम्हाला गॅरंटी होते की भाजप काहीतरी आमचा विचार करेल, म्हणून आम्ही भाजपसाठीच काम करणार आहे, करत राहू आणि भाजप आपलाच आहे.
आता डावलल्यानंतर तुमची काय भूमिका असेल आता?
डावलल्यानंतर काय नाही, आम्ही भाजपचाच 5 वर्ष वाट बघतो. आता काहीतरी पक्षाने अजून काय विचार केला तर ते आहे. अभियान पूर्ण करायला लागेल ना त्यांना, माणसं नको का पुढे चालून काय कुणाचं उचलायच्या सत्रांच्या तर आम्ही आहेच, ते करूच आम्ही पक्षासाठी, काय प्रॉब्लेम नाही. कट्टर हिंदुत्ववादी आम्ही.